हाय फ्रेंड, कसे आहात? आज 8 तारीख आणि आम्ही उद्या 9 तारखेला मैदान निघालो आहे. तुम्ही बघतात श्रीनाथ केसरी ना, एकनाथ शिंदे यांची पहिल्यांदा ठरवलेली मोठी म्हणजे मोठी तीन फेऱ्यांचं मैदान आणि सो आम्ही निघालो आहे. आणि आज उद्या बघा तुम्हाला मोठे मोठे बैल जमून बघायला भेटणार आहेत. सो आता मी आणि मनोजदा निघालो आहे. बघा, मनोजदा आलेला आहे आणि आणि माझ्यामुळे थोडंसं लेट झालं सांगतो खरं खरं. आणि मागं बघा विश्वास आणि उमंग पाटील.
पाणी वगैरे घेतलंय घरातून थंड, काय टेन्शन नाही काय.
सो आता आम्ही निघालो नांदिवलीला, बघता विनायकला. विनायकची वाट, विनायकला उशीर झाला. विनायक कुठे हॉटेल मारायला गेलता. सो आता आम्ही विनायकला गेला झालेला आहे. मग भेटूस, चला मग. फायनल काय, आम्ही पुण्यात पोहोचलेलो आहे आणि आता आम्ही सीएनजी भरायला थांबलेलो आहे. बघू शकता तुम्ही पिल्या बघा, पिल्याला खूप झोप आली. किती झालं बोलतो, मागं राहणार नाही बोलतो पिल्या पिल्या.
आता आम्ही पुण्यामध्ये पोहोचलोय मस्तपैकी. आता फक्त किती घंट्याची रनिंग आहे? 5 घंट्याची रनिंग अजून बाकी आहे.
सो बघू आता आम्ही सकाळपर्यंत आम्ही नॉनस्टॉप पोहोचू शकतो. नॉनस्टॉप म्हणजे नॉनस्टॉप नाही.
सीएनजी फुल करू इथं, इकडनं डायरेक्ट नॉनस्टॉप. आपण नेक्स्ट स्टॉप कुठे घ्यायचा आपण?
थांबू कुठे जेवायला असं काहीतरी नाश्ता
नाश्ता वगैरे करायला, चाय पाणी नाश्ता करायला थांबू कुठेतरी मस्त एकदम नाश्ता वगैरे करू. कोणाला काय खायचं प्यायचं ते करून घ्या व्यवस्थित एकदम, कोणाला टेन्शन नाही, काय नाही. मामा भेटलाय बघा आम्हाला पुण्यामध्ये. हा, या मामाने आम्हाला खूप मदत केली. आता सीएनजी टाकताना इथे भरपूर म्हणजे जाम झालेलं. हा, मामाच्या मुळे आम्ही व्यवस्थित आणि लवकर आमच्या गाडीमध्ये सीएनजी टाकली जाईल ना मामा? नाव काय तुमचं? राजाराम. राजाराम मामा भेटले, राजाराम.
माझ्या मामाला इंस्टाग्रामला फॉलो करा, विसरू नका. चला मामा. खूप थंडी गाईस, विनायकची एकदम काकडी झालेली आहे.
हो, काकडी नाही होणार.
उमंगचा बघू शकता, बघा जॅकेट घातलेलं आहे आणि मी ओप्पो आहे बघा, बिना दिवसाचं आहे बघा.
खूप थंडी आहे गाईज, खूप थंडी, पण टेन्शन नाही घ्यायचं गाईज, आपल्याकडे गरमी पण आहे. उमंग पाटील.
हो, तर आता आम्ही आता कुठे पोहोचलो आता आपण?
एवढं रातचे फोन.
निगडे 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 या नागडे का निगडे तिथे पोहोचलोय. सो गाईज, अजून अजून कात्रज कात्रज खटाव का.
कात्रज कात्रज.
सो आता आम्ही निघालो, बघतो जास्तीत जास्त आम्ही 6:30 7 पर्यंत पोहोचू शकतो. पोहोचायची कोशिश करू. चला मग आता भेटूया आपण अड्ड्यात डायरेक्ट.
बाहेर अड्ड्यावरती सकाळी भेटू.
सकाळी 7 वाजेपर्यंत
नाश्ता वगैरे करू तेव्हा भेटू. मस्त आता नाश्ता करायला.
थंडी लागते जरा, गरम पाणी कुठे भेटेल का?
गाईज.
10 रुपये बादली गाईस, गरम पाणी.
गरम पाणी पण भेटेल ना तुला गॅसवर ठेवून पण भेटेल.
ज्याला आंघोळ करायची असेल त्यांनी या. 10 रुपये बादली आहे, मस्त गरम पाणी, टेन्शन नाही काही नाही. फक्त विनायक भाऊला आंघोळ करायची खूप घाई झालेली आहे, कारण की आता त्याला सध्या वाजते थंडी. उमंग पाटील बसलाय समोर त्याच्या, तो थोडा घाबरलाय. बघू काही आता अजून 2-1.5-2 घंट्याची रनिंग बाकी आहे आमची. ती झाली की मग नाश्ता करायला थांबलो की मग आता बघू काय हाल होतात काय नाही आमच्या उमंग भाऊचे.
डायरेक्ट अड्ड्यात.
परत तोच गाणी लावला का तुम्ही?
चला मग भेटूया आता आपण.
नाही नाही, वायफाय.
फायनली आता 4 वाजले. सो आता आम्ही आता कुठं पोहोचलो आपण?
राजा मारे नखरे मारी राजाला.
आपण इथं आलो, मुरबाडला आलो.
मामा गाव कुठला आहे हो?
काय माहिती नाही, झोपलेलो.
श्रीमल्ली.
हा, त्रिमल्ली पोहोचलेलं आहे फायनल गाईज.
श्रीमल्ली. श्रीवल्ली, श्रीवल्ली.
सो फायनल आता आम्ही चहा प्यायला थांबलेलो, बघू शकता तुम्ही.
बसमध्ये कोण नाही काय?
बिस्कुट बिस्कुट विनायकने बिस्कुट घेतलेला आहे.
जरा ना ना तुम्ही चालेल तिथे.
मछलीचा इकडे देऊ.
सो गाईज चला भेटूया पुढे. आता आपण किती वाजेपर्यंत पोहोचू.
सगळ्यांची कोलबी झालेली आहे.
आणि माझ्या विलाशी तर खूप थंडी आहे, बघू खूप खूप थंडी.
तुला दिलता ना नाही तुझा आहे तो. तू ठेवला तिकडे गेला ना.
बघू आता पुढे आपण भेटू.
तो घ्यायचा आहे ना त्यांच्यावर फोटो काढायला लागले.
आहे गाईज, फायनली पोहोचलो आहे मैदानात. तुम्ही बघू शकतात मैदानात दूर जस्ट 10 मिनिटात पोहोचून आम्ही गाडी पार्किंग करून आले. फुल गर्दी आहे आणि फुल एक एक नंबर मैदान हे केलेलं आहे, बघण्यासारखं आहे. आणि आता 4 गट सुटलेले आहेत. सो आता आम्ही चालू बकासूर आणि मथुरची हे बघायला. चला मग बघूया आपण.
होत होत काल खट्याचा ना पारकोला बोट किती तो मोकळा हरकोला. अगं पोरी तू स्वप्नात ये ना आपले जुने.
माहिती आता विचार ना, ते कुठे गेला गाडी? बस बस, काही नको काढू, भंडारा टाक फक्त, काजल लाव.
कलर मधला.
पब्लिक बघ किती पब्लिक. नवीन इथली शर्यत आहे ही. ऑलिम्पिक शर्यत बोलतो इथं. आपले तीन फेरे इथं ऑलिम्पिक सगळे एकत्र धावत होते.
पाय रंगू का? चल बघतो वरचा तो.
कोणी कोण जावं लागतंय बघा.
इथं ना.
थांब रे.
फायनली काय आता आम्ही चाललेलो आहे. आमची गाडी चांगली आहे स्वतः आम्ही खाली चाललेलो बघू शकता तुम्ही. आमची बाकीची मंडळी भेटली नाही, पण आम्ही दोघंच आता काय करतोय, काय कुठं काय झालं माहिती नाही आम्हाला. सो बघूया आपण.
आमची ही कुठे गेली छोटे?
हे ज्या नेतृत्वाने दाखवलं ते राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तुमचे माझे सर्वांचे लाडके नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब.
सकाळीच.
आम्ही चाललोय बाबा आयफल चौक आलाय जवळ. चला आता मग.
गट विजेते आपल्या या ठिकाणी नावाचा पुकार करून चिठ्ठीच गाडी पाहणार आहे. ऋषीराव बुधकर गाडी हाणाला खाली द्यायचं आहे. दुसऱ्या बैलाचे बैलगाडी मालक, आपण लक्ष द्या. या ठिकाणी सेमीच्या चिठ्ठ्या आपल्या गटाचा आणि नावाचा पुकार करून चिठ्ठ्या टाकल्या जात आहेत, लक्ष द्या. आणि 57 गाडीचे सगळे पाचही पाच आले पाहिजे.
गाडी काढून घ्या. गावला बघ, तेव्हा तो गावल्याला दिसला.
आयुष चव्हाण, लहान मुलगा असला तर स्टेज पशी कोण? आयुष चव्हाण गारडीचा.
आता इलेक्शन आता सगळा हॉल.
आता काडी दिसत नाही.
काय फायनल आम्ही चाललेलो आहे.
दोन कांडे वाढल्या.
10:30 वाजलेले.
दोनच वाजले.
आता आम्ही निघालोय. चला मग आता आपण जाऊया. किती वाजता भेटेल तुम्हाला आम्ही सांगूच. सगळेजण आता खूप म्हणजे खूप दमलेले आहेत.
सगळे जणी जमले.
फक्त विनायकने खूप म्हणजे पूर्ण दिवस ना पूर्ण दिवस झोपूनच काढलेला आहे.
सगळे जण आता टांगे पडली ना होळे फरार होणार आहेत.
सो तो आता
रात्र पण झोपून काढलेली आणि दिवस पण.
रोडला गेला त्यांनी केला.
कारण त्यांचा आज बकासूर फायनलला पोहोचलेला आहे. खूप दिवसाच्या अड्ड्याच्या नंतर आज त्याला गुलाल भेटणार आहे. पण मथुर काही कमी नाही आहे.
आमचं मथुर पण आहे.
बघू आता कोण कोणचा गुलाल घेतो.
हे करून झालं रे त्या दिवशी 3 नंबर
ओनली साई.
साई, हा साई त्यांनी आता नवीन घेतली, खरेदी केलेली साई विटावा
नवीन केले. साई म्हात्रे आपला इथला नांदवलीचा.
संतोष तोल. संतोष येतो.
संतोष तोडकरचा त्यांनी आता नवीन खरेदी घेतली ना आणि हे केलेलं
खाना विटावा.
राईट राईट.
आहे. म्हणून त्यांनी ज्या सध्या विनायक पाटील हे साई बैलाचे फॅन आहेत, त्यांना असं वाटतं आज एक नंबर करणार आहे.
इथून पहिला
बघूया आज कोण करतं, कारण की मथुर पण कमी नाही आहे.
अरे मग ना इथल्या पहिल्या पळालेले मी तेच विचार करत होतो.
दादा यो यो का रोड आहे?
बघूया, भेटूयाच आपण, तर सांगू आम्ही किती वाजता पोहोचूया.
अरे हा ना एवढा ते.
चला
अरे अशा ह्याच्यानी पहिला पळाला विचार कर ना तू.
गुड नाईट.
आणि काय आता आम्ही पोहोचलेलो आहे. 8 तास 9 तास झालेलं आहे.
आणि जस्ट पोहोचलो आता 9 तास झाले आम्हाला लागले काही करून हालत खराब झाली काही, खूप हालत
सो आम्ही काल 10 वाजता निघलेलो आणि आज
हे कोणची आहे तुझे?
खराब झाली काही माझी
सो आता आम्ही आता जस्ट पोहोचलेलो आहे. 8-9 तासाची जर्नी ते करून
आम्ही भरपूर एन्जॉय केलं काही.
बघू शकतात. आता भाऊजी आणि
पुढच्या वर्षी पण जाऊ आम्ही, हीच आम्ही अपेक्षा करतो. हे बघा आमची भांडी कुंडी आमची, हे बघा आमची भांडी कुंडी नेलेली, कुकर वगैरे सगळा नेलेला, पॅन वगैरे, मच्छी वगैरे फ्राय केली मस्त तिकडे, चिकन वगैरे बनवला, गावठी कोंबडा बनवला, भाकरी इकडनं नेलेल्या, त्या भाकरी आवडत नाही आम्हाला.
चला मग भेटूया, बाय गाईज.
ना तो.
पुन्हा नवीन आपण ब्लॉगमध्ये भेटूया. चला.